बाई, माझी चपाती फुगली.
फुगली.
वहिनी, तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला.
आता मित्रांनो काय गाय गाय त्याला पाहुणा सोडायला जायचं आहे आणि इकडे
ये सब दिखाओगे.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि इकडं माकड तोंडी. आणि आजचा आमचा कार्यक्रम आहे शेऱ्याच्या वाडीला आहे आणि इथून आम्ही जाणार आता घरी. कुठे आहे हे? तर बघू मग उठल्यावर रेडी झाल्यावर तुम्हाला भेटवतो परत एकदा.
नमस्कार मित्रांनो, आज हम है शेरेची वाडी गावात, तालुका बारामती आणि जिल्हा पुणे. मित्रांनो, आज इधर हमारा लास्ट कार्यक्रम है आणि कारण के हा
लास्ट नहीं, लास्ट नहीं दोस्तों, कार्यक्रम कार्यक्रम है, तमाशा होगा अभी वो चार पाच महिने, बट हम लोग लास्टचा कार्यक्रम करून घरी जाणार आहे.
मग हा, म्हणजे मैं वही सांगने वाली थी, तब तक आपने बोल दिया. म्हणजे आज आमचं इकडे, म्हणजे आमचा दोघांचा इकडे लास्ट दिवस आहे. आम्ही घरी जाणार आहे कारण हमारे क्षेत्र में भी भात काटने का काम लिया है मित्रांनो, तो उधर भी मदद करना है की नहीं? तर मित्रांनो, मेरे को एक गोष्ट आपको सांगने का, इधर आओ. या गावात की ये अ, म्हणजे जे गाव आहे ना, इधर की एक खासियत आहे.
अ, या
सह तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर इनका कार्यक्रम सोडून
या म्हणजे इथं दुसरा कुणाचाच तमाशा बोलवला जात नाही. प्रत्येक वर्षी अ, तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे यांचा लोकनाट्य तमाशा हाच इथं असतो प्रत्येक वर्षी, कारण त्याची काहीतरी कहाणी आहे. ते गावकऱ्यां हा गावकरी जेव्हा भेटतील तेव्हा त्यांना विचारू की हाच तमाशा इथं का बोलवला जातो.
ते आपण
आणि आजचा ओपन आहे कार्यक्रम, फुल पब्लिक येईल, मजा येईल.
आणि थांबा थांबा मित्रांनो, मैं तुमरे को ना कुछ दिखाती हूँ, जल्दी आओ. ए, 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 ए. मित्रांनो, हे बघा, ये जो है ना, यहाँ पर आज कुश्ती भी होने वाली है और यहाँ पर मैं आज मेरे आहों को आपटने वाली हूँ कुश्ती में.
तर कुस्त्या होणारा वाटतं, म्हणजे ग्राउंड बनवलं आहे, मग कुस्त्या होतील. बाकी इकडे आमचे बिगारे लोक आहे बघा मित्रांनो, मस्त स्टेज लावाय घेतलाय. आणि आजचा जागा कुठे भेटलाय?
भेटलाय तुमको मैं दाखवती हूँ किधर भेटलाय.
हा
इधर आओ इधर. मित्रांनो, आज जागा बरोबर नहीं भेट्या. क्या क्या है क्या है?
अरे साइज देख के करो ना. आ, मित्रांनो जाने दो, ये तो अभी सो के उठे, नींद में है. हमारा जागा किधर बैठा है मित्रांनो, हे बघा, देखो जागा आज, देखो देखो.
अरे बाबा आज तर लागा लय डेंजर भेटले रे. लाईफ मध्ये मित्रांनो ऍडजस्ट करावंच लागतं.
हम्म
बाकी आधी इकडे जागा भेटले, बाकी ते बघा तिकडं मस्तपैकी आमचे कलाकार आंघोळ करतायत धमाधम धम. इकडं चाची आणि आई येत्या मस्त भाकरी चपात्यासाठी जागा. चला काय करतो पटापट इथं आम्ही जागा बनवतो आणि मग तुम्हाला अंग बिंग धुवून भेटतो नी दाखवतो आजच्या ब्लॉग मध्ये काय काय जेवढा भेटेल तेवढा, कारण आम्ही घरी जायचो.
और ये, ये इतना खुशी. चला मित्रांनो पटपट फ्रेश होऊन घेतो आणि तुम्हाला भेटतो.
मित्रांनो इकडं मस्तपैकी रावटीचं काम चालू आहे, रावटी लावतायत. युपी बिहार गँग आमची मस्त स्टेजचं काम करते खपाखप मध्ये. मित्रांनो इथं लिहिलेलं आहे बहुउद्देशीय इमारत शेऱ्याची वाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मित्रांनो चिंच बघू शकता, नुसती चिंच वाकून गेले एवढ्या चिंच आलेत बघा ना. हे बघा नुसतं चिंच चिंच, हे बघा हात पुरेल एवढ्या ठिकाणी चिंच आहे. हे बघा इथं चिंच चिंच आहे चिंच आहे.
मित्रांनो आमचं फ्रेश होऊन झालंय आणि इतना धूप है ना, बाप रे बाप क्या बोलू, पूरा चेहरा जल रहा है, हाथ पैर सगळं असं चटके लागले ना हातात.
ऊन खूप आहे मित्रांनो आज. आणि एक आता बघूया रावटीत काय बनलंय ते फटाफट आम्ही जेवण करून घेतो आणि तुम्हाला भेटतो. इकडं बाकी मंडळी मस्त आराम करते, तुम्ही बघू शकता. इकडं मस्त बारीक बारीक पोरं खेळतो. तुझी आहे बकेट, थांब कपडे आणतो. आणि इकडं बाकी जेवण करायला बसले पण आहेत मित्रांनो. आपला पप्या वायरमॅन बाय खाना खा रे पप्या, ऐकर रे पप्या ऐकर. हा ले खाना खाणे. आणि मित्रांनो हे इकडंचा आजचा आमचा बिस्तरा. बाकी मंडळी इकडं बसले जेवायला मस्तपैकी आणि इकडं बाकी बनवतायत. आणि सीताफळ चोर पण काहीतरी बनवतोय बघ स्वतः. तर चला मग आम्ही आता पटापट खाऊन घेतो पहिले.
मित्रांनो आता आम्ही आलो जेवण करायला. हे बघा मेरा नवरोबा आज खाना वाढ रहे हो, सबको वाढ रहे की अपने को?
नहीं सबको दिया है, अभी मेरे को ले रहा हूँ ना.
हाँ सच्ची बताना चाचा, सबको वाढा इन्होंने जेवण. अच्छा सही रे.
हे बघ मित्रांनो भात बनलाय मस्त.
आणि काय आहे
आणि हे बघा इकडं डाळ आहे, हे बघा मस्त तिखट डाळ आहे.
तुम्ही बनवलं का?
हा आज मीच बनवलाय.
हा
आणि मित्रांनो आता हे पटापट मस्त तरी घ्याव का तरी.
जरासा तिखट लागतो बाबा.
तर आता काय करतो पटापट खाऊन घेतो. तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालंय आणि आमचा खास माणूस आज आम्हाला भेटलाय, दाद्या. कसे आहेत दाद्या? मित्रांनो तुम्ही दाद्याला ओळखत असाल नसाल, पण दाद्या आम्ही जेव्हा विठाबाई भावमांग नारायण गावकर यांच्या तमाशात होतो तेव्हा दाद्याने खूप आपल्याला सपोर्ट केलाय मित्रांनो. आणि आम्ही एकत्रच म्हणजे की एका आपल्या छोट्या भावासारखे सांभाळून घ्यायचे. आणि आज दाद्या पण इकडेच आहे ते आज माहिती झालं, कारण त्यांच्या पायाचं थोडं फ्रॅक्चर झालं होतं म्हणून घरी गेले होते. दाद्या काय बोलू शकता मग, आम्ही आलो आणि तुम्ही जाणार आहेत?
नाही नाही, खुश आहे उलट तो, तुम्ही आले तर खुश आहे उलट मी.
काय नाही मित्रांनो, आजचा आमचा इकडचा लाचचा ब्लॉग आहे, कारण आम्ही निघणार आहेत, कारण आमचे घरातले शेतीचं काम चालू आहे, भात कापायचं, मग घरी माणसं नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला जावं लागेल. पण येत राहू जात राहू आम्ही. तर दादा आजचा कार्यक्रम मग पक्की एन्जॉय करू.
हो, एकच नंबर.
बाकी आमचे इकडे मंडळी बसले, सगळे काम करतायत. बाकी इकडं आमचे कलाकार मस्त आराम करतायत, कारण रात्री आज ओपन कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं कुणाला सुट्टी नाही. आणि दाद्या पण आलाय, खूप भारी वाटला आणि आम्ही आता एकत्रच असू. आणि मित्रांनो हे बघा इकडं कसं मस्त दूध काढतायत गाई. कुठल्या गाई आहेत? जर्सी गाय ना मित्रांनो. हे बघा इकडे पूर्ण, इकडे एक आहे, तिकडं दोन तीन चार पाच सहा सात नाव आहेत.
आणि नाव कसं आहे का नाव?
आणि विकायला नेता तुम्ही दूध?
इथंच गावात डेअरी येते ना.
हा ना मित्रांनो, सिमेलाही घेऊन द्यायला लागतील, म्हणजे कसं ती जरा असं आपला एक व्यवसाय चालू करेल ना.
हा का, मी चालू करू.
आता मित्रांनो काय गाय गाय त्याला पाहुणा सोडायला जायचा आहे, आणि इकडे इकडे पाहुणा सोडाय काय बाहेरच जायला लागत, ज्याच्यामुळं आता मला कुठं उभा राहायला लागल, याला पाठवायला लागल की तुम्ही जा.
ये सब दिखाओगे अभी. आणि मी तुम्हाला सांगते, कुछ ना कुछ सीन होता ही है. म्हणजे सांगा त्या दिवशी काय झालेलं.
म्हणजे काय, हा म्हणजे कसं आहे, काय काय गावात मित्रांनो असं होतं की अं, काय समजून नाही घेत काय लोक जे पिणारे असतात हे ते ते महिला गेल्या तर जाणून बुजून तिकडे उभे राहतील, हे करतील, मग आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं.
लेडीज.
पण काय नाही होत असतं त्या गोष्टी, पण आपल्याला पण तेवढं सतर्क राहावं लागतं.
हो.
मग इकडं
आणि हे मी तुमच्यासाठी बघा बंगला बनवलाय.
हे बघ मित्रांनो काय भारी बंगला आहे इकडं, डेंजर. पण काय ना, चला आता ही जाते पाहुणा सोडाय, मग तोपर्यंत साईडला इकडे उभा राहन, आणि मग ज्याच्या नंतर रात्री तुम्हाला डायरेक्ट आम्ही भेटू रेडी होऊन. आणि आज तुम्हाला आज काय दाखवायचा
आज काय कॉमेडी दाखवू ना?
नाही, आज तुम्हाला काय ना काय दाखवूया ब्लॉग मध्ये. ओके, तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
हा.
तर मित्रांनो आता मस्त कार्यक्रम चालू होणार आहे, तोपर्यंत सगळे रेडी होतात मेकअप साठी. आणि आज सिमीचा टेंट तो लावला नाही चेंजिंगला, मग असा चादरचा मी टेक्नॉलॉजी बनवून टाकतो, मग ते चेंजिंगला सगळं इकडंच होणार आहे. आणि मित्रांनो आज जो गाव आहे शेऱ्याची वाडी, त्यांच्या गावकऱ्यांच्या तर्फे म्हणजे बघा काय आज रावटीत खायला सगळ्यांना, मग तुम्हाला दाखवतो मित्रांनो. येले चिकन आज फुल ताव मारून खातील हा सगळेजण. दादा वगैरे सगळे आमच्या ड्रायव्हर दादा आहेत, ते मदत करतायत आमच्या मुन्ना मामाला. बाकी इकडे दादा वगैरे सगळे मदत करतायत ढोलकीवाले. आणि इकडे चिकन आहे आज खायला, फुल ताव मारून मग डब्यात भरून ठेवीन उद्यासाठी थांब. आणि बाकी इकडे आले सगळे ते बनवण्यासाठी. इकडे देख माझी बायको, देख आईला मदत करीत चपात्या बजाय. आई हे करते ना मदत का फक्त व्हिडिओ साठी?
नाही का दादा, कवापासून बसली मी इकडे.
एक दीड तास झालाय.
हा ना.
आणि मित्रांनो, हे दादा आहेत ना, हे लोकांनी मिळून तीस किलो ना चिकन बनवलाय. हे बघ इकडं काम चालू आहे, काम पच्चीस डायरेक्ट. हे बघ इकडं. आणि एक आमची चाची आहे ती फुल वन
चाचीला पक्का परेशान केलं या लोकांनी.
कुणी यांनी? हे भाई चाची को मत परेशान करो, चपाती बंद हो जाएगा फिर. हा?
मेन लीडर है वो इधर की.
तर मित्रांनो मस्त इकडे बायको आहे ना, मदत करीत आहे.
लीडर है.
ती आई आहे ती तिकडे चपात्या भाजून तयाव टिकीत आहे आणि तयाव टिकून हे उलट्या पालट्या करीत आहे. आणि मग काय सांगत माझी चपाती फुगली, हा?
सासूबाई माझी चपाती फुगली.
फुगली. आणि इकडे चाची आहे. चाची आम्ही जाणार आहे, मग तुम्हाला काय चांगलं वाटतं की वाईट?
वाईट.
का?
आता तुम्ही गेल्यावर कोण फोटो काढीना मला?
अरे चा- चाचीला बाकी फोटोचा पडलाय हा, कारण चाचीला त्याच्या घरी बघतात म्हणून त्याला बरा वाटत ना चाची.
हा.
आई हो आई, आम्ही जाणार आहे, मग तुम्ही काय बोलू शकता?
बोला माझ्या सुना संग बोला.
हा ना, हा आहे त्यांची सून आहे मित्रांनो, त्या आमच्या व्हिडिओ बघत असतात, त्यांना आवडतात. मग त्या बोलली आई की एकदा तिला व्हिडिओ कॉल करून बोला तुम्ही, तर हे सगळं काम झाल्यावर आम्ही बोलू. तर आता थोडा टायमात गणगवळण सगळं लागेल, पण आज कॉमेडी दाखवायची, बघू जे जमल मी.
मित्रांनो, मी सगळ्यात आधी मेकअपला बसते आणि आजी लवकर बसली आणि कार्यक्रम काय माहित कधी सुरू होणार.
हा आज ओपन आहे ना या गावात, नेहमी असतो, पण ते का असतो हाच कार्यक्रम ते आम्हाला एंडला सांगू, कारण हा दादांनाच विचारू.
आपण दादाला विचारू ना.
तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये ना जमल ते तुम्हाला दाखवूच आम्ही, त्याचा टेन्शन नका घेऊ. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. काचका नका खूप.
मित्रांनो, आजचा लास्टचा दिवस होता. मला ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी शिकायची होती. आईला मदत करते. ओ चाची, तुम्ही मला भाकरी शिकवणार होते ना?
हा हा, आता पीठच नाही, काय ते शिकवायच्या बापरे.
मग
अरे चालू भाई.
मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे यांच्या लोकनाट्य तमाशातला कॉमेडी सांधा आहे ना. हा, तर कॉमेडी सांधा तुम्हाला दाखवणार आहे, फुल मजा आहे. तर चला तुम्हाला आता दाखवतो कॉमेडी सांधा.
हा आपल्या गावाला किती पैसे जाऊ दे, कार्यक्रम घेऊन जायचा. प्रथम वाड्यात कोणी आहे का चौकशी कर. हात मार. हो बाई.
मी आले, निघाले, मी आले, निघाले. सजली फुली फुले पाखरू धरे तेरे बांधाना आलो जाल जुरी फुलली भरारी दिवाला परी दिवाली मी झाले, मी आले, निघाले.
खंडोबाच्या नावानं चांग भले. त्या बाईच्या पायाची माती माझ्या कपाळाला लावतो का?
असले तुला इथून पुढे कोणताच रोग होणार नाही.
मुलगी आहे, पोरगी आहे, तिने जीन्सची पॅन्ट घातली.
आहे ना? आहे. तिची स्वतःची आहे.
पण मला एक प्रश्न पडलाय, तिने जीन्सची पॅन्ट घातली, तिचं मुतायचं कसं काय होत असेल?
काय? हा. त्या मायचं नालाय घाललं याच्या कुशल मग त्या पोरी जीन्सची पॅन्ट घातली आणि तिथं मुतायला कसं काय?
हा मुद्दायचं कसं काय?
याला काय करायचंय?
काय करायचंय?
ती पोरगी पाईपलाईन करेल
पाईपलाईन करीन, ह्याच्या तोंडावर सोडीन.
मुलगी काय भारी गाड म्हणली, मी आले, मी सडले सुजले.
आणि आपण चौघा जणांनी भाजून खाल्ले.
आता काय चिकन आहे का?
अरे सजले फुलले म्हणले.
मग आता काय करू?
एक काम कर, असं त्या पोरी जा, तिच्या असा हातात हात घे आणि तिला म्हणते, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
काय नाही. हा हा बाई ग, हा म्हणजे काय?
म्हणजे गु खा म्हणजे पातळ खा.
थू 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 थू. हॅलो मॅडम, मैं तुम्हें किस करता हूँ.
हॅलो,
त्या बाईचं नाव घ्यायच्या.
हा, काय झालं रे?
याला काय सांगितलं होतं? त्या पोरी जा, त्या पोरीच्या असा हातात हात घे आणि तिला म्हणते, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
काय झालं? हा, हातात घे. अरे मॅडम, अरे अरे अरे, मी संकेत साथ करतो का?
हा तिथं जाऊन बोला, किस करता हूँ.
किस किस करू नाही.
किस करू नये, किस आणि मिसचा अर्थ करू नये.
अरे मिस म्हणजे काय?
कुणी गड्या कुणी गेला काय?
काय किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय? किस म्हणजे काय?
खिस बाय किस, दोन का किस, खिस बाय.
थोडं त्याची पोर लागते वर, अजून तोड बाई, अजून तोड. या मायचं ठीक किस करू नये.
अरे किस आहे?
किस कळत नाही?
किस किस म्हणजे काय?
काय मूर्ख माणूस आहे. अरे किस कळत नाही त्याला. अरे किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय? किस म्हणजे काय?
किस म्हणजे मा.
किस म्हणजे
काय काय झालं? झालं काय?
या काळ्याने माझा मुका घेतला.
कुठे घेतला?
इथं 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 इथं
येथे घेतला. दाखव तोंड पुसतो.
तोंड पुसतो का माझी टाळू पाडतो? हा, मला असे गाणे आवडत नाही.
तुम्हाला कसे गाणे आवडतात?
काय झालं?
मागून चिकटलं हे लंगडं, मागून चिकटलं.
मागून टाकला देवा, ताप येतो का?
हो, बारीक ताप येतोय, थंडी बारीक वाजायला लागली.
थंडी वाजते का? काय आंबट चिंबट खाऊ वाटतंय का?
चिंचा, बोर, आवळं, कवठ, पेरू.
नक्कीच तो का आपण राहील.
मी गाय आहे का म्हैस आहे?
काय झालं रे?
का बरं होते, का बरं होते?
काय झालं? तू मागून चिटकला, मागून चिटकला.
मागून चिकटलं, मागून चिकटलं.
तुझी लागण्याची तारीख लिहू करी.
मायचा डॉक्टर आणला तुझ्या ना. मला असे गाणे आवडत नाही. मला गाणे कसे आवडत आवडतात?
कसे?
जाफर गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा, न उडतो उडतो उडतो. तिची जींची पॅर काढतो.
हा, मला वाटलं हा भंग म्हणतोय. अरे मी त्या भंगात आंबल्यात तल्लीन झालो आणि देवासारखा नाचायला लागलो.
लागला.
हुशार म्हणतो उडतो, मूर्ख कुठला, गाढव कुठला, अक्कल आहे का त्याला?
उडतो. मूर्ख कुठला, बावळट आहे. अरे अक्कल आहे का त्याला?
अरे ती पोरगी आहे, परस्त्री संग कसा बोलावं?
हा अरे माग इकडे रे.
काय रे?
ती चारशे सात गेली आणि आज सोळा बारा कुठून आला?
अरे बाईची प्रकृती बघ, तब्येत बघ.
तब्येत काय करीन रे?
बाई एका ठोक्यात मुतवीन, परत डबल मुतवीन.
का मुतला म्हणून मग आता काय करू?
हा आता तिला लाडागोडीत बोल.
काय करू? गुडी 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 ही हा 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 हा. बाई एक हाडळे, बाई एक हाडळे.
सकाळी इथं आली तेव्हा बाई होती, आता काय दिवसात फरक पडला असला तर काय सांगता येत नाही.
आता चिकन मुळे फरक झाला.
हा
बोलतो आजे गुदू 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 गुदू. बरोबर द्या चला. आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, एक गेली हागायला एक गेली मुताय, एक गेली हागायला एक गेली मुत, कोकण गावची वाट कोकण गावची वाट.
गुदू गुदू
मायची नालायक आवलात. म्हणजे शहाणा माणूस आहे, पुढे जाईल बाई सांग दोन शब्द काय तरी चांगले बोलून.
बावळट आहे मी.
आणि हुशार बाईला आला त्या बाईचा असा हात धरला, कसा म्हणतो आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
हा हा कसा
चांगले काही चांगलं वाटतंय काय?
आणि अक्कल आहे का? लय मारला असता बाईने त्याला.
अरे मूर्खपणाची लक्षणे नाही.
मग काय?
अरे हुशार बाईला आला त्या बाईचा असा हात धरला, कसा म्हणतो आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
हा हा हा
किती राग आला असेल मला, काय फायदा काय त्याचा रागाचा?
किती राग आला असेल तुला? काय फायदा आहे?
हुशार बाईला आला बाईचा असा हात धरला, कसा म्हणतो आपली थापडी गुळाची पापडी, आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
खुशाल आला. हा असा
किती बार करतो रे?
आणि तू कशाला करू देते?
तू कशाला करू देते? हा, अरे त्या बाईचं पोट म्हणजे काय सतरंजी आहे का?
हा काय काय
कोणी यावर गुदू गुदू करावा? असं सारखा गुदू गुदू करू नये. अशा त्या बाईला मूत खरा होईल.
मुतखडा कसा होईल बाईला?
नाही होणार. कारण कारण तेरी आहे, काही हरकत नाही.
कारण कारण ही क्वालिटी मेरी.
तुमचं लग्न वगैरे झालं?
आया
खरंच
अरे त्याच्या पाच चाराने हरवले करायला खरं का बाया. तुमचं वय काय?
सोळा पाचशे.
या त्याच्या अरे इकडे सोळा बी नाही पाचशे बी नाही. बाईचं वय जास्त पण ते हटकून कमी सांगते.
हा काय सांगून गेले?
म्हणून शाहीर दादा कोण काही सांगून घे माहितीये का? ऐंशी वर्षाची असून म्हातारी, ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा, आणि खोट काय बोलता राव.
सर.
आहाहाहा.
आई हा
लय थंडी वाजायला लागली.
आई लय लांब घातली.
हो.
चक्कर चक्कर.
चक्कर उमल.
आई किरंगोल खाते का?
किरिंगुल किरिंगुल अजिबात नको.
किरंगोल नाही खात? माझा पिती का?
तुझा नेऊन ह्याला वाट तिकडं
रताळ खाते का? रताळ
लांब लांब बघ, तुम्हाला देऊच नको.
आईला त्रास देऊ नको. आपल्या तिघांनाच मजा रे. आई लेणं घे, लेणं घे, लेणं. आई आता गोरी दिसायला लागली. गोरी गोरी पान.
डोकं फोडलं भाड्यानं माझं.
आई आता कसं वाटते?
हा आता मस्त वाटते.
आता काय खाती?
आता पीठ खाल्ल्यावर काय गु खाती?
आई बालकाचा त्रेगा त्रेगा करू नको.
हा
आता काय करायचं?
आई रुसली, आईला राग आलाय.
आता काय करू? मग काय करू?
आईला लांब कुठेतरी फिरायला पुण्याला बुधवार पेठ.
कुठे येतीस ग? पुण्याला बुधवार पेठ असा देव असतो का? हा? अरे खोटं खोटं बोलतो म्हणजे बोलतो पुण्याला बुधवार पेठ.
मग काय?
काय येडा कुठला, असा देव नसतो. देव काय असा?
ए,
काय
मला ओळखलंस का?
कोण तुम्ही?
मीच तो पिपळा खालता म्हसोबा.
यात मला सगळेच माणसं नालायक दिसतात, फक्त एकच व्यक्ती चांगला दिसतो. आहा, तुम्ही तुम्ही
गाढवा मला बोलवलंय, माझा तर नंबर लागू दे की.
तुला आहे का?
हा? अरे प्रयत्न करता कण रगडता तेलातून भजी पळे.
ए वडापाववाल्याच्या पोटच्या हा वाळूतून तेल गळे,
आज बरोबर बोललो का नाही? कशातून काहीतरी गळे आणि तुम्ही तिघ जण गिळे.
हे दोन गिळे.
तुमचं नाव काय?
माझं नाव माझं नाव नवरे. अख्खा गाव मला नवरे म्हणता. पाहिजे तर मित्रांना विचारा. पुढं पुढे गेलं या ना, पुढे या ना. तुमचं नाव काय?
नवरे.
नवरे. नवरे म्हणले माझं नवरे म्हणले पुढे आता नाही रे. वासावाई सगळं आपण दोघे पण.
नुसता वास. आहा
हा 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 हा
ढोबळे ढोबळे.
बाई तुमचं लग्न नाही झालं? आपण दोघं लग्न करू, पळून जाऊ. याला बसू द्या बोंबलत.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, ए जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना. ढोबळे दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना
वहिनी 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 अशी जवळ आहे ना
काय झालं भाऊजी? काय
लबाडा हे लबाडा.
वहिनी वहिनी जाता जाता मला दोन घोट बाजून तरी जा.
हा दोन फूट पाजून जा. ए ए ए ए ए ए मरा रे. ए अरे मरेल त्याला आज काय नाही. बघ आता मेले का बघ, यानं मारलं का?
कोण मेला काय? अरे आता जिता असा कसा काय मला
बघ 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 बघ. ए बाबू आता काय जगत आहे? गेलं मेलं ते मेलं.
खरोखर मेला.
आता काय कर?
त्याच्या बायकोला बोलवा.
ए बायको,
ए अरे वहिनी बोंबल.
ए वहिनी,
सावरत सावरत आवरत साडी मी आले, नटून थटून सजून धजून तयार तुझ्यासाठी झाले. तुम्ही वळून घेणारे आता झोपतोय अंगाला वारा, तुम्ही वळून घेणारे.
असती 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 वहिनी.
काय
हा वहिनीच्या काय नरड्यात बोकडाची नळी गुंतली का? वहिनी आमचा नवरा तुमचा दादा.
ए तुला कवा नवरा होता?
मग रे मी उलाटलो, मी तयारीतच राहतो.
तिचा नवरा आपला दादा. तुला उद्या पाठच लावतो. हो हो.
मग वहिनी तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला.
No, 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 no.
मित्रांनो, आमचा कार्यक्रम संप गया है और आता आम्ही बसलो जेवायला.
आणि आजची तुम्हाला कॉमेडी कशी वाटली सांगा. अरे फुल मजा येते, भले मोबाईल मध्ये तेवढी ना, पण तुम्हाला समोरून बघायला खूप मजा येईल.
आणि हा मी तुम्हाला सांगते की आज जेवायला काय आहे.
ये देखो मस्त चिकन है आणि बकरे का.
अहो तुम्हाला एक सांगू का, मी कधी बकरा खाल्ला नाही, पण यो भारी वाटलं मला.
हा. हा. खाते का मग यो घास घे.
हा हा
मित्रांनो, तीस किलो चिकन बनवलाय, तो गावकऱ्यांनी दिला होता. आणि मित्रांनो, बाकी खूप मजा आली. आजचा इकडचा हा आमचा लास्टचा ब्लॉग आणि उद्या आम्ही निघणार आहे घरी सकाळी, तर आज इथं स्टे करणार मस्त. आणि एक मग आमचे ब्लॉग आता घरचे येणार तिकडे, कारण भात कापायचे काम चालू झालेत आणि आई वगैरे ताईच आहेत. मग आम्ही गेल्यावर आम्ही पण मदतीला सुरुवात करू. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि एक हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
आणि या गावात छोटे छोटे मुलं होते जे समोरून आम्हाला आमचे चॅनल दाखवत होते, ते खूप भारी वाटलं बघून.
आणि एक ब्लॉग हा म्हणजे आपल्याला पब्लिक प्रेम देते, बरं वाटतं. कोण कोण निघतं असं की वाईट नजरेने बघणारे, ते इग्नोर करा मित्रांनो. आपलं कसं आहे, आपलं काम आहे, आपण कामवरती लक्ष द्यायचं प्रत्येक माणसाने. बाकी जे जळणारे आहेत त्यांना लात मारून बाजूला करायचा. तर चला, आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. पटापट जेवण घेतो. तर आता डायरेक्ट भेटू, नेक्स्ट ब्लॉग येतील ते मुंबई साईडचे. तर tata, bye bye, love you, good night, take care.